नमस्कार, ओम कायेश्वरी. आज आपण कोहा बांधणार आहोत. आमुषा असल्यामुळे कोहा कधी बांधायचा आणि कोहा कशा पद्धतीने बांधायचा हे मी तुम्हाला सांगतो. हा कोहा शनिवारी नाहीतर आमुषाच्या दिवशी आपल्याला बांधायचा, घराच्या बाहेर बांधायचा. पण कोहा घेताना हे देठवाला कवा घ्यायचा. कधी पण कुठलाही कवा घ्या, लहान घ्या, मोठी साईज घ्या, पण कव्यावरती देठ असणं गरजेचं आहे. कोह्याचं महत्त्व असं, हे कोहा यासाठी बांधलं जातं की आपल्या धंदा पाण्याला यश आलं पाहिजे, कोणाची नजर लागली नाही पाहिजे आणि व्यवस्थितपणे आपल्या घरदाराला सुख शांती लाभली पाहिजे, बाहेरची निगेटिव्हिटी आपल्या घरात नाही आली पाहिजे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक कोहा बांधायचं आहे. कोहा हे लाल कपड्यामध्येच बांधायचं आहे, पण लाल कपडा हे आपलं आकर्षण क्षमता लाल कपड्यामध्ये जास्त असते. प्रथम तर काय करायचं, हा कवा देठवाला कवा घ्यायचा आणि पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये थोडंसं खडा मीठ टाकायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. हे धुवून घेतल्यानंतर स्वच्छ कापडाने हे पुसून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. पुसून झाल्यानंतर हा कोवा आपण बरोबर ठेवायचा आहे. सोबत एक लिंबू पण घ्यायचा आपल्याला, लिंबू पण स्वच्छ कापडामध्ये धुवून घ्यायचंय. थोडंसं कुंकू घेऊन वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये गोड तेल मिक्स करायचं आहे. स्वस्तिक काढून घ्यायचं आपल्याला. स्वस्तिकच्या वरती मोठा गोल असा कुंकाचा टिळा द्यायचा आहे. सोबतीला इथून पुढे 5 टिपके द्यायचे, 1 2 3 4 5. सेम ह्या साईडला पण सेम 2 पट्ट्या वाढायचे. पाठीमागच्या साईडला ओम काढायचे, ओमची साईड पाठीमागे ठेवायची आणि स्वस्तिक पुढे घ्यायचे. त्याला हळद पण लावायचे, हळदचे टिपके द्यायचे सगळीकडे. लिंबूला पण 5 टिपके द्यायचे, कवायचे समोर ठेवायचे आणि आल्याचा तुकडा पण घ्यायचा आहे. आल्याच्या तुकड्याला पण कुंकूचा टिपका लावायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं हळदी कुंकू व्हायचं आहे. हळदी कुंकू वाहताना आपल्या देवाला, कुलदेवतेला नमन करायचे आणि कुलदेवताला विनवणी करायची, जे आपल्या घरात यश पाणी बरकत जे आहे ते व्यवस्थितपणे होऊ दे, कोणाची वाईट नजर लागू देऊ नको आपल्या घराला आणि आपलं घर आनंदी आनंद राहू दे आणि आपल्या घरातील वाईट शक्ती आहे ती दूर जाऊ दे, असं विनवणी करायची. त्यानंतर हे तांदूळ घ्यायचं, अक्षता घ्यायचे आणि 21 वेळा हा मंत्र जप करायचा आपल्याला. मंत्र बघा, शत्रुविनाशकम नमो नमः, शत्रुविनाशकम नमो नमः, असं आपल्याला 21 वेळा मंत्र म्हणायचे. 2 अगरबत्ती लावून कोळ्याला आणि लिंबू जे आहे आलं आपण त्याला ओवायचं आहे. हा कोवा आपला असा बांधून घ्यायचा आहे.
हळदीने आपल्याला काय करायचे, खालच्या साईडला असं गोल हळदीने असं एक गोलाकार असं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपल्याला आता मी मंत्र सांगितलं, शत्रुविनाशकम नमो नमः, असे 21 वेळा परत आपण धुरी जाताना म्हणू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने कोहा आपण बांधलेला आहे. तर आपल्याला एक कोहा बांधणी आपण करून अमावस्या किंवा शनिवारी आपण बांधू शकतो. ज्यावेळेस आपल्या समजा कोहा आपलं कधी कधी पाणी पडतं भरपूर, म्हणजे की ज्यावेळेस ही खेचून घेण्याची पॉवर असते, खेचून घेतल्यानंतर हा कोहा खराब होतो, सडतो. याचा ज्यावेळेस पाणी पडायला लागतं त्यावेळेस आपल्याला कळतं की मग या प्रकारे की आपल्याला हे आपल्या घराला दृष्ट झाली होती आणि दृष्ट झाल्यामुळे काय झालेलं आहे, हे कवा म्हणजे वळून घेतलेला आहे, हे आपल्याला समजतं. आणि त्याच्यानंतर परत आपण कवा अमावस्या पौर्णिमेला आपण ते काढून बांधू शकतो. बघा, आणि अशा पद्धतीने घरात आपण कोहा बांधा. ओम कायेश्वरी.